नमस्कार बालमित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. संख्या आणि संख्या पद्धती यावर आधारित आज आपण स्वाध्याय एक पॉईंट पाच पाहणार आहोत. या स्वाध्यायामधलं पहिलं गणित दोन लाख दोन हजार याला या संख्येला अंकात लिहिल्यास ते पुढीलपैकी असेल. म्हणजेच दोन लाख दोन हजार ही संख्या पुढीलपैकी कोणती? अशा वेळेस बघा आपण पाहूयात. पहिला पर्याय काय? ए. पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. एक या पर्यायाला पहा किती आहे हा एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, म्हणजे वीस हजार दोनशे. पहिला पर्याय काय? ए वीस हजार वीस हजार दोनशे दोनशे. बरं, चला दुसरा पर्याय पाहूया बी. आपला प्रश्न काय? दोन लाख दोन हजार. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. दोन लाख आणि शेवटचे किती आहेत? दोनशे. म्हणजे हे दुसरा पर्याय काय आहे? दोन लाख दोनशे. दोन लाख दोन लाख दोनशे. हे उत्तर आहे का आपलं? नाही, हे पण उत्तर नाही, हे पण नाही आहे. वीस हजार दोनशे आहे. बी दोन लाख दोनशे हे पण उत्तर नाही आहे. आपण तीन पाहूया. तिसरा काय आहे पर्याय? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष आणि हे दोन हजार, दोन लाख दोन हजार. हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, दोन लाख दोन हजार असं आपल्याला अंकात लिहावे लागेल. आणि हे शेवटचं काय आहे? बावीस. म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. बघा, अशा गणिताचं एखाद्यावर जर तुम्हाला उत्तर काढायला अवघड जात असेल तर आपण सरळ सरळ लिहिले ना त्याप्रमाणे लिहून पाहायचं. पहा, दोन लाख, पहिल्यांदा दोन लाख लिहू आपण. दोन लाखावर किती शून्य असतात? लाखावर चार पाच शून्य असतात. बघा लिहिलेत आपण किती शून्य? पाच शून्य. हे झाले दोन लाख. नंतर आपल्याला दोन हजार लिहायचे. हजारावर किती शून्य असतात? एक दोन तीन, दोन हजार. यांची काय करायची? बेरीज करायची. शून्य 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 दोन आणि शून्य दोन, शून्यला शून्य या, आणि हे काय झालं? दोन लाख दोन हजार. अशा पद्धतीनं सोडून तुम्ही लवकरात लवकर उत्तरापर्यंत जाऊ शकता. हे झालं पहिलं गणित. आपण अतिशय स्पष्टीकरणासह प्रत्येक पर्यायाच्या विश्लेषणासह पाहत आहोत.
त्यानंतरचं दोन नंबरचं गणित विद्यार्थी मित्रांनो, पाच लाख त्रेचाळीस हजार आठशे तेवीस, पाच लाख त्रेचाळीस हजार आठशे तेवीस, पाच लाख त्रेचाळीस हजार आठशे तेवीस या संख्येतील तीनच्या स्थानिक किमतीतील फरक विचारला आहे आपल्याला. बघा संख्या लिहूया आपण पहिल्यांदा, पाच लाख त्रेचाळीस हजार आठशे तेवीस, आठशे तेवीस, पाच लाख त्रेचाळीस हजार आठशे तेवीस या संख्येतील तीनच्या तीन कुठं आहे? इथं एक तीन आहे, इथं एक तीन आहे. तीनच्या परत एकदा लिहूया आपण, पाच लाख त्रेचाळीस हजार आठशे तेवीस, इथं एक तीन आहे, इथं एक तीन आहे. यांच्या स्थानिक किमतीतील फरक, फरक म्हणल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं फरक, फरक, अंतर, अंतर, तफावत, तफावत हे असे शब्द आल्यानंतर आपल्याला काय करायचे असते? वजाबाकी करायची असते. वजाबाकी, कुणाची वजाबाकी करायची? बघा वजाबाकी करायची आपल्याला. या तीनची किंमत किती आहे? तीन, एकक असल्यामुळे. या तीनची किती आहे बघूया, एकक, दशक, शतक, हजार, किंवा ह्या तीनच्या पुढचे जेवढे शून्य आहेत तेवढे देऊन टाकायचे, म्हणजे तीन, तीन हजार, एक दोन तीन. उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. तीन हजारामधून तीन गेले, दोन हजार नऊशे सत्त्याण्णव. अतिशय सोपं गणित होतं. स्थानिक किमतीतील फरक म्हटलं की आपल्याला काय करायचे आहे? फरक म्हटलं की आपल्याला फरक, अंतर, तफावत असे जर शब्द आले तर त्याचं काय करायचं आहे? वजाबाकी करायची आहे. या तीनची स्थानिक किंमत तीन होती आणि या तीनची तीन हजार होती, म्हणजे तीन हजारातून तीन वजा केल्यानंतर दोन हजार नऊशे सत्त्याण्णव आपल्याला उत्तर मिळाले, पर्याय ए. या पर्यायाला आपल्याला परीक्षेमध्ये गोल करायचं आहे. वजाबाकी करून पाहू शकता. दहामधून तीन गेले, इथं दोन, दहामधून तीन गेले सात, इथं नऊ राहिले, इथं नऊ राहिले, इथं दोन राहिले. वजाबाकी आलेली आहे. त्यानंतरचं गणित, त्यानंतरचं गणित एक पॉईंट पाचमधलं तिसरं पहा, आपल्यासमोर आहे सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर, सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर या संख्येतील दशसहस्त्र दहा हजार, दशसहस्त्रला दुसरं नाव काय? दहा हजार स्थानचा अंक कोणता? बघूया आपण. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, दस हजार किंवा दससहस्त्र. दससहस्त्र म्हणजे हजार, पण दससहस्त्र. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार किंवा दससहस्त्र. त्याला दुसरं नाव काय? दस सहस्त्र. सहस्त्र म्हणजे हजार, दससहस्त्र. बघा, एककचा अंक आपण एकक खाली लिहूया. नऊ, दशकचा सहा, शतकचा पाच, हजारचा सात, दस हजारचा चार, सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर. आलं लक्षात आपल्या? उत्तर तुम्हाला कळालं असेल. दहा हजार स्थानचा अंक कोणता आहे? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? चार. पर्याय नंबर सी. पर्याय नंबर सी. या प्रश्नाला आपल्याला नवोदयच्या परीक्षेमध्ये सी या पर्यायाला गोल करून उत्तर लिहायचं आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं सी चार. मग आता बाकीच्या प्रश्नाचा हजार स्थानचा कोणता आहे? सात. शतक स्थानचा कोणता आहे? पाच. एकक स्थानचा कोणता आहे? नऊ. दशक स्थानचा कोणता आहे? सहा. पर्याय आपल्या प्रश्नाचं उत्तर सी. त्यानंतर त्यानंतरचा प्रश्न चौथा भा चार लाख चौवेचाळीस हजार चारशे चार लाख चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस. आपण लिहूया. चार लाख चौवेचाळीस हजार सॉरी चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस असंच आहे. चौवेचाळीस हजार नाही चार लाख किती चार आहेत पहा, तीन आणि दोन पाच दहा. तर एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. दस हजार म्हणजे चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस ही संख्या आहे. तर या संख्येमधील काय विचारलं आहे? दशक, एकक, ते पहा एकक, हा दशक, हा शतक, हा हजार, हा दस हजार. पहा आपल्याला गणित काय विचारले? गणित शांत डोक्यानं वाचणं महत्त्वाचं आहे. चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस या संख्येतील दशक स्थानचा व सहस्त्र स्थानचा अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज आहे. बेरीज विचारली आपल्याला, फरक, अंतर, तफावत विचारला असल्यावर आपण काय करतो? वजाबाकी करतो. पण इथं बेरीज डायरेक्ट शब्द आलेला आहे, बेरीज. मग आपल्याला काय करायचे? बघा, दशक स्थानचा अंक कोणता आहे? चार. या चारची किंमत किती असते? चाळीस. दशक स्थानचा असल्यामुळे चाळीस.
आणि सहस्त्र म्हणजे हजार, एकक दशक शतक हजार, चार हजार. यांची काय विचारली बेरीज. अतिशय सोपा प्रश्न होता. चार हजार चाळीस. पर्याय प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे आपल्या? पर्याय नंबर बी, चार हजार चाळीस उत्तर मिळालेलं आहे आपल्याला. त्यानंतरचं गणित पाहूयात आपण. त्यानंतरचा प्रश्न पाचवा, एक स्वाध्याय एक पॉईंट पाच मधला पहा. छप्पन लक्ष छप्पन लक्ष पाहूया आपण. छप्पन लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस या संख्येतील आठ व तीन या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक कोणता? आता सांगितलं होतं मी तुला मागच्या व्हिडिओमध्ये की फरक म्हणल्यानंतर आपल्याला तफावत, अंतर असं म्हणल्यानंतर आपल्याला वजाबाकी करायची. कुणाकुणाचा विचारला आहे? आठ व तीन, आठ व तीन. बघा, एकक दशक शतक हजार दस हजार, दस हजार किंवा मग आठच्या पुढचे जेवढे संख्या आहे तेवढे शून्य देऊन टाका. किती होतात? तीन चार, एक दोन तीन चार, म्हणजे ऐंशी हजार झाले. एकक दशक शतक, शतकच आहे म्हणजे शे, तीनशे, तीनशे. करा वजाबाकी. शून्य शून्य, इथं सात, दहा झाले, दहामधून तीन गेले, सात, इथं नऊ, इथं एकोणऐंशी हजार सातशे आपल्या प्रश्नाचं उत्तर आलेले. वजाबाकी तुम्हाला येतच असेल, कारण आता तुम्ही पाचवीला आहेत, आलीच पाहिजे. शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यातून शून्य गेले शून्य, इथं शून्य नाही म्हणून इथला घेतला आपण इथं, तर इथं दहामधून तीन गेले सात, इथं राहिले नऊ, इथं केलं आपण सात, नऊमधून नऊ, सातमधून सात, एकोणऐंशी हजार सात राहिले इथं, सातमधून काहीच गेलं नाही तर एकोणऐंशी हजार सातशे, ऐंशी हजारामधून तीनशे गेले, एकोणऐंशी एकोणऐंशी हजार सातशे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय नंबर बी.
त्यानंतरचा त्यानंतरचा सहावा प्रश्न एक पॉईंट पाचमधला पहा. अठरा हजार सातशे एकोणसाठ अठरा हजार सातशे एकोणसाठ या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानिक मूल्य सर्वाधिक सर्वात अधिक आहे? म्हणजे सर्वाधिक आहे स्थानिक मूल्य. स्थानिक किंमत माहीत पाहिजे आपल्याला, ज्याला आपण प्लेस व्हॅल्यू म्हणतो. तर ती कोणती असते सर्वात जास्त? जी डावीकडली जी असते फर्स्ट, तिची सर्वात जास्त. हिचे थोडं थोडं कमी कमी होत चालते. कसं तर पहा, ह्या एकक आहे, एकक याची किंमत किती असेल? नऊ. हे पाच दशक आहे, याची किंमत किती असेल? पन्नास. हे सात शतक आहे, एकक दशक शतक आहे सात, म्हणजे याची किंमत सातशे. हा काय आहे? एकक दशक शतक हजार, म्हणजे आठ हजार आहे याची किंमत, आठ हजार. आणि याची किती आहे? एकक दशक शतक हजार दस हजार आहे, म्हणजे दहा हजार आहे. कुणाची जास्त असते? तर पहिला जो डावीकडून पहिला आहे हे लक्षात ठेवायचं. डावीकडून उजवीकडे स्थानिक किंमत कमी कमी होत जात असते. एककची नऊ, दशकची बघा, शतकची सातशे, हे दस हजार आहे. एकक दशक शतक हजार दस हजार. ह्या एकची स्थानिक किंमत या संख्येमध्ये अठरा हजार सातशे एकोणसाठमध्ये सर्वात जास्त एकची आहे, त्याच्याहून कमी ह्या आठची आहे, त्याच्याहून कमी या सातची आहे, त्याच्याहून कमी या पाचची आहे आणि सर्वात कमी नऊची आहे. सर्वाधिक विचारलं होतं, मूल्य सर्वाधिक जास्त कोणाचं आहे? एकचं. किती आहे? दहा हजार आहे. चला त्यानंतरचं गणित, त्यानंतरचं गणित बालमित्रांनो स्वाध्याय एक पॉईंट पाचमधलं शेवटचं गणित पाहूया आपण. सातवं गणित. नऊ, आठ आणि शून्य या अंकांचा उपयोग करून जेव्हा अंकांचा पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल म्हटले, काय म्हटले? नसेल, म्हणजे डबल अंक वापरायचा नाही, तीनच अंक दिले, तीनच वापरायचे आणि तीन किती तीन अंकी संख्या बनवता येतील? अंक पण तीनच दिले, नऊ, आठ आणि शून्य. किती संख्या बनवता येतील पाहूया आपण. पहिली संख्या बनवली आपण नऊशे ऐंशी, नंबर एक. नंबर दोन बघा आता नऊशे ऐंशी. आता आठला घेऊया आपण अलीकडं, आठ शून्य नऊ, तीन अंकी संख्या बनवायच्यात आपल्याला. त्यानंतर नऊ आठ शून्य घेतली एकदा, आठ शून्य नऊ एकदा घेतली. आता आपण नंबर तीनची बनवूया, आठ आठ नऊ शून्य आठ नऊ शून्य. बघा बरं आता कोणती राहिली?
नऊ शून्य आठ. आता नऊ शून्य आठ असं जाऊया. नऊ शून्य आठ, नऊशे ऐंशी, आठशे नऊ, आठशे नव्वद, नऊशे आठ झाल्या. आता कोणती बनेल का? नाही बनेल, पण ती तीन अंकी नसेल. मग आपल्याला झिरो अगोदर घेऊन अठ्ठ्याण्णव बनवता येईल, पण ते दोनच अंकी झाली ना, इकडल्या शून्याला तर काही महत्त्वच नसतं. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय, चारच आपल्याला संख्या बनवता येतील. किती? चारच. मग पर्याय ए या आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. असा जर प्रश्न तुम्हाला परीक्षेत आला तर याच्यापेक्षा आणखीन सोपी पद्धत बघा. याला आपण एक नंबर दिला, याला दोन दिला आणि शून्य असल्यामुळं याला दोनच क्रमांक दिला. आणि यांचा गुणाकार करून पहा बरं किती येत आहे. या तिघांचा गुणाकार बे एक बे, बे दोन्ही चार, उत्तर आपलं चार आलेलं आहे. एक सोपी ट्रिक सांगितली मी तुम्हाला. समजा आता आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर कळालं तुम्हाला, या संख्या पण कळाल्या. बघा आता एक मिटून थोडंसं सांगतो मी तुम्हाला. आपल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे, पण अशा जर संख्या आल्या परत आणि तिथं विचारलं तुम्हाला की अंकाची पुनरावृत्ती करायची नाही. समजा अशा संख्या दिल्या तीन कॉमा पाच कॉमा सहा सात, ही संख्या दिल्यात किंवा चार दिल्यात, कोणती पण संख्या असू द्या, तीन कॉमा पाच कॉमा चार कॉमा सात. आता या अंक किती आहेत बघा. या अंकाचा पुनरावृत्ती न करता या चार अंकापासून किती संख्या चार अंकी बनवता येतील? चार अंकीच बनवायच्यात. तर बघा एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, शून्य असता तर आपण डबल एकदा घेतला असता, पण शून्य नाही, याचा गुणाकार करायचा. चार ते कोण बारा, बारा दोन्ही चोवीस, चोवीस एक चोवीस. या अंकांचा वापर करून चोवीस संख्या बनवता येतील. लक्षात आलं? तर याचं उत्तर काय? तर आपण संख्या प्रत्यक्षात बनवून दाखवल्या तुम्हाला आणि आपल्याला लक्षात पण आलं की कसं संख्या किती बनतील. जर पुनरावृत्ती अंकाची करायची नसेल तर दिलेल्या अंकापासून संख्या जास्तीत जास्त किती बनतील, म्हणजे तीन पाच चार सातपासून अंक किती बनतील. दुसरं पण आपण उदाहरण घेतलं, चार पाच दोन एक पाच सहा, एवढं मोठं घेऊन पाहूया, उत्तर थोडं मोठं येईल. बघा एक दोन तीन चार पाच सहा यांचा गुणाकार करावा लागेल आपल्याला सगळ्यांचा. तर एवढ्याचा वापर करून तीन आणि तीन सहा अंकी संख्या बनवता येईल. याचा वापर याचं याचं उत्तर लक्षात घेताना नऊ आठ शून्य एक दोन, दोनच इथं परत का घेतले कारण हा शून्य असल्यामुळं, तर दोन गुणिले दोन गुणिले दोन म्हणजे उत्तर येतं चार. तर हे अंक अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो हा आपला स्वाध्याय एक पॉईंट पाच झालेला आहे. तुम्ही वही पेन घेऊनच हे गणित प्रत्यक्षात सोडून पहा, जेणेकरून तुम्हाला अतिशय सोपे जातील, समजेल तुम्हाला सर काय लिहित आहेत बोर्डवर. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला नवोदयला लागण्यासाठी अतिशय मदत होणार आहे. आपण खूप सारे व्हिडिओ प्रत्येक स्वाध्यायावर आधारित घेणार आहोत, जसं की मानसिक क्षमता चाचणी, आकृत्यांचे सुद्धा व्हिडिओ घेणार आहोत, परत आपण भाषेचे सुद्धा व्हिडिओ घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला परत परत पाहितल्यामुळं वर्गामध्ये कसं होतं, प्रत्येक वेळेस प्रत्येक विद्यार्थी शिक्षकांना विचारलंच असं काही होत नाही, त्यामुळं तो घटक एखाद्या वेळेस तसाच राहू शकतो. पण या मा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय करता येईल, हे गणित परत परत पाहता येतील आणि परत परत करेक्शन करता येईल. काही समजलं नसलं तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि आपण अधिक अधिक या पद्धतीनं अधिक अधिक नवोदयच्या जवळ जाऊ. त्यानंतर आपल्याला भाषेवर करायचे आहेत, मानसिक क्षमता चाचणी म्हणजे बुद्धिमापनावर करायचे आहेत आणि शिष्यवृत्तीवर सुद्धा आपण पाचवीच्या आणि आठवीच्या शिष्यवृत्तीवर सुद्धा विविध व्हिडिओ बनवणार आहोत, विविध घटकावर आधारित, जेणेकरून आपला कोणताही घटक कधीही कोणत्याही वेळी तुम्हाला वाटला तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करून किंवा या New Knowledge Hub या चॅनलवर सर्च करून तुम्हाला तिथं कळू शकतं की या गणितातलं स्वाध्याय एक पॉईंट दोनमधलं हे गणित आपल्याला समजत नाही, आपल्याला परत पाहता येईल, परत परत त्याचा अभ्यास करता येईल. वही पेनचा वापर करा, लिहू लिहू पहा, करू करू पहा. गणिताचा गणितामध्ये सर्वात जास्त प्रॅक्टिसला महत्त्व असतं, त्याच्यामुळे गणित करत असताना तुम्ही ते प्रत्यक्षात करून पाहितलं पाहिजे, वहीवर करून पाहितलं पाहिजे. मी जरी इथं बोर्डवर करून दाखवत असेल, तुम्हाला स्क्रीनवर करून दाखवत असेल, तर तो तुम्हीसुद्धा ती प्रक्रिया गणिताची केल्यानंतर तुम्हाला अधिक दीर्घकाळ ते स्मरणात राहतं, आठवणीत राहतं, विसरत नाही. त्याच्यामुळे तुम्ही ते करून पाहितलं पाहिजे प्रत्यक्षात, तरच या व्हिडिओचा उपयोग आहे. आमच्या शाळेतील सर्व मुलं करून पाहत आहेत, म्हणूनच त्यांना त्यांचा फायदा होत आहे. यानंतर या चॅनलला तुमच्या आवडत्या New Knowledge Hubला अधिक शेअर करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, काही सूचना असतील तर कळवा. आपण थांबूयात पुढच्या स्वाध्याय पुढच्या व्हिडिओमध्ये स्वाध्याय एक पॉईंट सहासाठी आपण थांबूयात.